सचिन पिळगावकरांनी बोललेले वाक्य ऐकून त्यांची लेक श्रिया हसायला लागली आणि काय आहे ते आपण सगळं पाहूया. तर मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील आघाडीचे अभिनेते सचिन पिळगावकर यांनी बालकलाकार म्हणून सुरुवात केली आणि आजपर्यंत सतत अभिनय क्षेत्रात सक्रिय राहून मोठे स्थान मिळवले आहे. मराठीसोबतच बॉलिवूडमध्येही त्यांनी भरपूर ओळख निर्माण केली. तर मित्रांनो, सचिन पिळगावकरांनी त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा विकत घेतलेल्या गाडीचा किस्सा सांगितला. तर अभिनेते सचिन पिळगावकर यांनी त्यांची लेक श्रिया पिळगावकर सोबत मॅशेबल इंडियाला मुलाखत दिली होती. यावेळी मुलाखतीमध्ये सचिन यांना त्यांनी त्यांच्या आयुष्यातील पहिली गाडी वयाच्या नवव्या वर्षी विकत घेतल्याचं सांगितलं. तसेच नऊ वर्षाचे असतानाच त्यांनी ती गाडीही चालवायला शिकले असंही ते म्हणाले. सचिन या वक्तव्यानंतर त्यांची लेक श्रिया पिळगावकरनं दिलेली प्रतिक्रिया मात्र सध्या जोरदार चर्चेत आहे. मुलाखतीत बोलताना सचिन म्हणाले की मी नऊ वर्षाचा होतो, त्यावेळी आताचा हा सी लिंक नव्हता, तेव्हा टायकलवाडी इथे राहायचो. टायकलवाडी शिवाजी पार्क इथे येतं. मी नऊ वर्षाचा होतो तेव्हा मी पहिली गाडी खरेदी केली. तिला मॉरिस मायनर बेबी हिंदुस्तान म्हणायचे. या गाडीला बकेट सीट आणि फ्लोअर शिफ्ट गिअर होते. ही पेट्रोलवर धावणारी गाडी होती. यावेळी मुलाखतकारानं सचिन यांना विचारलं की तुम्ही ती गाडी चालवायचे कसे? तर सचिन पिळगावकर म्हणाले की नाही, ड्रायव्हर होता, पण मी नऊ वर्षाचा असताना याच वरळी सी फेसवर गाडीमधून गाडी चालवायला शिकलो. सचिन फक्त नऊ वर्षाचे असताना गाडी खरेदी केल्याचं ऐकून मुलाखतकाराला मात्र धक्काच बसला. पण मुलाखतीत सचिन उप सचिन सोबत उपस्थित असलेली त्यांची लेक श्रेया पिळगावकरलाही धक्का बसला. बरं, श्रेयानं तिच्या वडिलांचा किस्सा तर ऐकलाच, पण तिला हसूही आवरता आलं नाही, तर ती खूप हसायला लागली. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.